नमस्कार मंडळी, मी Deva Zinjad, गाव गारखिंडी. ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून पोटापाण्यासाठी गाव सोडून ज्यावेळेस मी पुण्याला गेलो, तिथंसुद्धा कष्ट करून शिकलो आणि त्यानंतर ज्यावेळेस खऱ्या अर्थानं वाचनाची गोडी लागली, लिखाणाची गोडी लागली आणि एक वेळ अशी आली की आपणही काहीतरी लिहिलं पाहिजे आणि त्याच प्रेरणेतून, त्याच उर्मीतून एक भाकर तीन चुली ही तीन पिढ्यांचा संघर्षपट मांडणारी वास्तववादी कादंबरी आकाराला आली. गेल्या वर्षभरात ह्या कादंबरीच्या 8 आवृत्त्या आल्या. जवळपास 7,500 लोकांनी आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने अभिप्राय दिले. त्यामध्ये 1,000 लोकांनी लिखित स्वरूपात अभिप्राय दिले, काहींनी व्हिडिओमध्ये दिले, काहींनी इन्स्टा रील म्हणून दिले. अनेक प्रकारचे अभिप्राय आले. काही इलेक्ट्रॉनिक मीडियाला आलं, ABP माझाने दोनदा मुलाखत घेतली. अशा प्रकारे माझ्या ह्या कलाकृतीवर आपण भरभरून प्रेम केलं. देश विदेशात सुद्धा आपलं पुस्तक पोहोचलं. आत्तापर्यंत ह्या पुस्तकाला 16 राज्यस्तरीय पुरस्कारसुद्धा मिळाले. असं ग्रामीण भागाचं वास्तव चित्रण मांडणारी ही कादंबरी आता येत्या 5 दिवसात आपल्यासमोर 9वी आवृत्ती आम्ही घेऊन येतो आणि हे सगळं शक्य झालं आहे तुम्हा वाचकांच्या आशीर्वादामुळं. त्यामुळं मी कायम तुमच्या ऋणात आहे. नक्की वाचा एक भाकर तीन चुली. धन्यवाद.